न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहर हे सर्व जाती धर्मांच्या लोकांनी मिळून वसलेले शहर आहे. या शहराच्या ज्या परंपरा जुन्या जाणत्या लोकांनी निर्माण केल्या त्या जतन करण्याचे काम श्रीराम तरुण मंडळ गेली अनेक वर्ष करीत आहे. याचाच एक भाग म्हणून यावर्षी देखील शहरातील जे मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी जात आहेत त्यांना निरोप देण्याचा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. श्रीराम मंदिर चौकात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदभाई जागीरदार हे होते. यावेळी पत्रकार अनिल पांडे, माजी नगरसेवक नितीन पिपाडा, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, बुरहानभाई जमादार, संजय यादव, ॲडव्होकेट आदेश दुशिंग आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अशोक उपाध्ये यांनी सांगितले की श्रीरामपूर शहरातील रामनवमी आणि उरूस एकत्र साजरा करण्याचा निर्णय शहराचे प्रथम नगराध्यक्ष रामचंद्र महाराज उपाध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली तत्कालीन शहरातील प्रमुख लोकांनी घेतला आणि शहरामध्ये सर्व धर्मीय सलोखा राहावा असे प्रयत्न आतापर्यंत सर्वांनीच केले आहेत. तीच परंपरा पुढे सतत राखत श्रीराम तरुण मंडळ सर्व धर्मीयांना सोबत घेऊन काम करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी यावर्षी हज यात्रेला जाणारे श्रीराम तरुण मंडळाचे मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण आणि इतर सर्व सहकारी यांचा सत्काराचा आणि निरोपाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हज यात्रेला जाणाऱ्या सर्व भाविकांनी शहराच्या सलोख्यासाठी मक्का आणि मदिना येथे अल्लाच्या दरबारात विशेष प्रार्थना करावी अशी विनंती त्यांनी यावेळी बोलताना केली.
या मक्का मदिनासाठी जे काही लोक जाणार आहेत त्यांचा आपण या ठिकाणी मंडळाच्या वतीने सत्कार ठेवलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आपण कायम या ठिकाणी काम करत असताना सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम सातत्याने करत असतो. रामनवमीचा इतिहास अनेक लोकांना माहित नाहीये. सलीम भाई, तुम्हाला माहिती आहे की नाही काय माहिती? तुम्हाला माहिती असेल, आता नगरसेवक आहात तुम्ही. ज्यावेळेस रामनवमीची तारीख ठरलेली असती, हे देशामध्ये जगात ठरलेली असती, ज्या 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 ठिकाणी रामनवमी सगळीकडेच होतो त्या त्या ठिकाणी उरूसचा या ठिकाणी श्रीरामपूर शहरामध्ये किंवा अन्य ठिकाणी काही संपलं, श्रीरामपूर शहरातलं सांगतो मी की मुस्लिम बांधव त्या ठिकाणी हा जेव्हा रामनवमीचा उत्सव असतो त्या दिवस त्या वेळेस सगळे मुस्लिम बांधव श्रीरामपूर शहरातले आमच्या आजोबाकडे त्यावेळेस नगराध्यक्षांना असताना आले होते आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की हा एकोपा जपण्यासाठी आमचा सुद्धा उत्सव या ठिकाणी सुरू केला पाहिजे. त्या उर्साला तारीख नाहीये, तुम्ही कधी बी पहा. मी नेहमी माझ्या भाषणात सांगत असतो की आता उर्साला तारीख नाही, म्हणून आमच्या आजोबांना तेव्हा त्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी विनंती केल्यानंतर आपण रामनवमीचा उत्सव ज्या तारखेला असतो, समजा उद्या 10 तारीख असली 10 तारखेच्या 3 दिवस अगोदर आपण या सगळ्यांनी उरूस आणि संदल साजरा करावा असं आमच्या आजोबांनी त्यावेळेस सांगितलं. आणि ती 100 वर्षाची परंपरा आतापर्यंतच्या काळात पठाण सर चालू आहे आणि एकोप्याने चालू आहे. हे एकतेचं शहर जपणारं म्हणून आपल्याला या श्रीरामपूरची प्रसिद्ध आहे, ख्याती आहे. आणि म्हणून आपण एका चांगल्या कामाला, चांगल्या देवाच्या कामाला या ठिकाणी जात आहेत. आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन, शुभेच्छा आहे. आणि म्हणून पठाण सरांचं आणि आमचं वेगळं नातं आहे. आपण जेव्हा या ठिकाणी मक्का मदिनाला जाल तेव्हा निश्चित आपण अल्लाकडे, देवाकडे प्रार्थना करा की जगासाठी, महाराष्ट्रासाठी आणि shrirampur शहरासाठी आणि आपल्या श्रीरामपूरच्या सर्व लोकांसाठी या ठिकाणी चांगल्या प्रकारची आपण दुवा मागावी अशी मी विनंती.
यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण यांनी श्रीराम तरुण मंडळ हे सर्वांना सोबत घेऊन
यांच्या मार्गदर्शनाखाली या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष परत
शहरामध्ये काम करीत आहे. शहराचा धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक सलोखा राखण्याचे काम अशोक उपाध्ये आणि त्यांचे सर्व सहकारी करीत असतात.
काल रात्री अचानक त्यांचा फोन आला. दुपारी आपण सगळे हज यात्रेकरू आपले जाऊन
आजचा उपक्रम हा त्याचाच एक भाग आहे असे सांगून शहरातील सर्व धर्मियांचा एकोपा वाढवणारा हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सर्व हज यात्रेकरूंच्या वतीने त्यांनी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले.
सकाळी सकाळी आपण आता बरेचसे नंबर पण येत त्या यादीवरून जेवढे अशोक भाऊनी आता सांगितलं त्याप्रमाणे या शहराची मोठी परंपरा आहे ती सलोख्याची आहे. तो जाती सलोखा असेल, धार्मिक सलोखा असेल, अलीकडच्या काळात वातावरण जरी बदलत असलं तरी या शहरातल्या आपल्या पूर्वजांनी, जुन्या जाणत्या माणसांनी ज्या परंपरा या ठिकाणी निर्माण केल्या त्या जपण्याचं, पाळण्याचं आणि त्या परंपरा पुढे नेण्याचं काम श्रीराम तरुण मंडळ करीत आहे. या मंडळाच्या जवळजवळ सर्वच कार्यक्रमात मी सक्रिय असतो. अत्यंत एकोपानं कोणताही दुजाभाव न करता हे मंडळ काम करतंय. गणपतीचे म्हणजे स्वागत असेल, नवरात्रीचा उत्सव असेल किंवा उरूस असेल, त्यांनी सांगितलं की एक वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक ठिकाणी जे उरूस साजरे होतात तर ते जे सुफी संत आहे त्यांच्या त्या जन्मतिथीनुसार ते होतात. पण श्रीरामपूरचा उरूस हा रामनवमीच्या तिथीप्रमाणे होतं. हे या शहराचं मोठं वैशिष्ट्य आहे. आणि याच्यामध्ये या शहराचे प्रथम नगराध्यक्ष कैलासवासी रामचंद्र महाराज उपाध्ये व त्यांचे तत्कालीन सर्व सहकारी यांचं मोठं योगदान आहे. त्यांच्यानंतर टेकावडे शेटजी असतील, आमदार ससाने साहेब असतील आणि आताचे सगळे पुढारी यांनी ती परंपरा आजपर्यंत जपलेली आहे शहरामध्ये आणि ही परंपरा पुढे अशी सुरू राहावी यासाठी माझे सर्व सहकारी हाजी आते सुद्धा प्रार्थना करणार आहेत. आपल्या या शहराचा सलोखा कायम राहावा. हा जो काही आपण सर्वजण गुणगोविंदानं राहतो ती परंपरा शहरात, जिल्ह्यात, राज्यात, देशात कायम राहावी अशा प्रकारची सुद्धा प्रार्थना त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
अध्यक्षीय भाषणात अहमदभाई जागीरदार यांनी शहराचे वातावरण अलीकडच्या काळात बदलत असले तरी सलोखा आणि एकता यासाठी धडपडणाऱ्यांची संख्या जास्त असल्याने श्रीरामपूरमध्ये सर्वांचा सलोखा कायम राहील अशी अपेक्षा व्यक्त करून हज यात्रेनंतर परत येणाऱ्यांनी सर्व संकेत पाळून जीवन जगावे असे आवाहन केले.
इस्लाम धर्माच्या नियमानुसार सगळ्यात पवित्र अशा हज यात्रेला जाणाऱ्या आमच्या समाज बांधवांचा सत्कार या ठिकाणी श्रीराम तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्तानं आपण सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालात. सर्व श्रीराम तरुण मंडळाचे सर्व आमचे सहकारी आणि हज यात्रेसाठी जाणारे सर्वच बांधव, तर सगळ्यांना अगोदर मी हज यात्रेसाठी शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखकर, आरामदायी हो आणि त्या ठिकाणी ज्या आरकान असतात किंवा ज्याला ते नियम असतात किंवा त्या काही गोष्टी फॉर्मॅलिटीज त्या ठिकाणी करायच्या असतात, त्या शारीरिकदृष्ट्या खूप तशा अडचणीच्या असतात. पण आपण सर्वांना परमेश्वरची शक्ती देऊ आणि त्या सर्व आरकान आपल्याकडनं व्यवस्थित पार पडो अशा शुभेच्छा देतो. दुसरी बाब अशी आहे की श्रीराम तरुण मंडळाचं हे जे shrirampur शहरातलं सलोखा राखण्याचं काम जे आहे ते सातत्यानं किंवा वाडवडिलांनी घालून दिलेली जी आपल्याकडे परंपरा आहे ती परंपरा पुढं नेटानं पुढं नेण्याचं काम या ठिकाणी अशोक भाऊ उपाध्याय आणि आमचे सर्व सहकारी, श्रीराम तरुण मंडळाचे सर्व सहकारी ते नेटानं या ठिकाणी करत असतात. आणि ह्या शहराचं वातावरण चांगलं राहावं, दरम्यानच्या काळामध्ये खूप काही गोष्टी घडल्या आणि मग तरी सुद्धा ही परंपरा आता याचे सुद्धा बरेच कमेंट आता आपल्याला याच्यावर फेसबुकला हे जाईल, हे मीडियामध्ये जाईल त्यावेळेला आपल्याला त्या कमेंट वाचायला मिळणारच आहेत. आणि याच्यासाठी होणारा मानसिक त्रास हा अशोक भाऊ उपाध्याय आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कसा सहन केला हे तुम्हाला मग वेगळं सांगण्याची गरज पडत नाही. परंतु काही चांगलं करण्यासाठी काही ठिकाणी आपल्याला त्रास सहनच करावा लागतो, हा निसर्गाचा नियम आहे आणि ते सगळं सहन करण्याची तयारी आहे. आता राम मंदिर चौकामध्ये हजला जाणाऱ्या लोकांना बोलवून सत्कार करणं हे आजच्या काळातलं खूप मोठं जिकरीचं काम आहे, परंतु ते सुद्धा मोठ्या धाडसानं श्रीराम तरुण मंडळ या ठिकाणी ते करत आहे आणि याच्याबद्दल ह्या श्रीराम तरुण मंडळाला धन्यवाद द्यावे तेवढे फार कमी आहेत, कारण आज शांततेची खूप गरज आहे, सलोखा राहण्याची खूप गरज आहे, परंतु नेमकं त्याच गोष्टीला ह्या ठिकाणी खूप काही म्हणजे प्रचंड असा विरोध होतोय. म्हणून मी आमच्या हे जे मुस्लिम बांधव आज हजला जात आहेत त्यांना मी नम्रपणे एक विनंती करेल आग्रहाची की आमच्या शहरासाठी, कारण हे शहर लावारीस झालंय सर, ह्या शहराला कोणी खमक्या नेता राहिलेला नाही आणि ह्या शहराला दिशा देणारी व्यक्ती राहिलेली नाही आणि जी कोणी आहे एखादी तर तिला जर त्या काबा शरीफवर पडेल तर आपल्याकडे त्याचं मानना असं है कि पहली नजर गिरने के बाद में जो दुआ मांग ले तो कबूल हो जाती. तो मैं तुम सब लोगों से गुजारिश करूंगा कि पहली दुआ ये मांगो कि हमारे शहर में अमन और सलोखा कायम रहे और ये सब करने के लिए अशोक उपाध्याय को ताकत मिले.
अल्लाह पाक इसकी ताकत उसको देवे, क्योंकि उसको बहुत अलग तरीके से दबाया जा रहा है, उसके ऊपर प्रचंड दबाव है, उसको परेशान किया जा रहा है. तो ये एक खुसूसन एक हमारे भाई के लिए हम दुआ कर सकते हैं. ये शरीयत दुरुस्त है, कोई कुछ बोलता होगा तो मुझे नहीं पता, लेकिन दुरुस्त है. और हमारे वतन के लिए हमको अमन और शांति की दुआ करना बहुत ज़रूरी है. इसलिए मैं आप सब लोगों से गुजारिश करूंगा कि वहाँ जाने के बाद आप दुआ करो.
पत्रकार अनिल पांडे यांनी देखील यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी हज यात्रेत जाणारे ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण, मतीन शेख हैदराबादवाले, माजी मुख्याध्यापक फारुख शाह, बेगू पटेल सर, माजी नगरसेवक सलीम शेख, फिरोज तांबोळी, रियाज अब्दुल पठाण, अंजर युसुफ पठाण, रफिक अल्लारखा मेमन, सोहेल मुसानी आदींचा मान्यवरांच्या हस्ते हाजी रुमाल आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे पदाधिकारी सर्वश्री राजू सोनवणे, गौतम उपाध्ये, राजेंद्र उंडे, आयास तांबोळी, राजेंद्र लचके, सोमनाथ चापानेरकर, रमाकांत पाथरकर, राजेंद्र पाटणी, सतीश शहाणे, जयराम उपाध्ये, विलास कुरे, अमोल भस्मे, शशिकांत कडुसकर, प्रशासन अधिकारी ज्ञानेश्वर पटारे, रवींद्र कांबळे, नाजिम शेख, अमन मंसुरी, जाफर खान, अशोक गवारे, संजय यादव, मंजूर मलिक, अर्शद मालिक, मुस्ताक तांबोळी, दीपक कदम, जय सावंत, सय्यद जाकीर सर, इजाज पठाण, जाफर खान आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन अशोक उपाध्ये यांनी केले, तर आभार मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र उंडे यांनी मानले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.